प्रकारावर विश्लेषण करण्यासाठी निवृत्त लष्करी अधिकारी अभय पटवर्धनजी जोडलेले आहेत. अभयजी, आपण काल सुद्धा चर्चा केली होती, त्यावेळेसही तुम्ही म्हटलं होतात की या दहशतवादाविरोधात भारत शांत बसणार नाही, काही ना काही कारवाई होईल आणि कारवाई झालेली आहे. अवघ्या 25 मिनिटांमध्ये 9 ठिकाणी अत्यंत अचूकपणे हल्ला केलेला आहे. एकही पाकिस्तानी नागरिकाला मृत्यू तर दूरच, साधा त्रास सुद्धा कुठला झाला नाहीये, कुठले जखमी सुद्धा झाला नाहीये. 25 मिनिटात 9 ठिकाणी हा अचूकपणे हल्ला केलाय. कसं पाहताय याकडे?
एक अतिशय उत्कृष्ट पाऊल भारतीय लष्कराने उचललेलं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही म्हणू शकता की आर्मी आणि एअरफोर्स या दोघांचा याच्यामध्ये हात आहे आणि हा जो हात त्यांनी केलेला आहे त्याच्यामुळे जे त्यांनी केलं आहे ते एकत्र, म्हणजे ज्याला कंबाईन ऑपरेशन आम्ही म्हणतो ते कंबाईन ऑपरेशन त्यांनी केलेलं आहे. आणि कंबाईन ऑपरेशनचा फायदा हा झालेला आहे की काही ठिकाणी आमचे त्यांनी आर्टिलरीचा वापर केलेला आहे, जे वज्रा नवे गन बनलेले, आणि काही त्यांनी विमानं किंवा ड्रोनचा वापर केलेला आहे.
हम्म
आता ब्रीफिंगमध्ये त्यांनी सांगितलं नाही की एक्झॅक्टली कुठले विमानं किंवा कुठले ड्रोन केलेले आहेत, पण जेव्हा ब्रीफिंग केलं त्याच्यामुळे एका स्लाइडमध्ये त्यांचं राफेल विमानाचं नाव आलेलं होतं. त्याच्यामुळे हे मानायला जागा आहे की राफेल हल्ला झालेला आहे. पण एक गोष्ट ठेवली पाहिजे की एकाच वेळेला एकाच दिवशी, ज्याला आम्ही डी डे म्हणतो किंवा डी टाइम म्हणतो, त्या डी टाइमला प्रत्येक ठिकाणी अचूक त्याच वेळेला हल्ला झालेला आहे.
हम्म
त्याच्यामध्ये किती मोठं कोऑर्डिनेशन असेल आणि एकाच वेळेला 9 ठिकाणी विमानं, ड्रोन किंवा आर्टिलरीचे फायर पाठवणं, त्याच्यामध्ये किती मोठं कोऑर्डिनेशन लागलं असेल आणि समन्वयाची किती म्हणजे पराकाष्ठा झाली असेल हे आपण समजू शकतो. साधा हल्ला करणं ही गोष्ट वेगळी असते, पण अशा प्रकारे कोऑर्डिनेटेड हल्ला ॲट डिफरंट प्लेसेस, कारण त्या नाल्यापासून ते बहावलपूरपर्यंत अंतर जर तुम्ही पाहिलं क्रो फ्लाईट तर ते जवळपास 300 किलोमीटरचं अंतर आहे.
हो.
300 किलोमीटर अंतरावर यांनी मिसाईल मारलेले आहेत, रॉकेट मारलेले आहेत. काय केलेलं आहे त्यांनी ते क्लिअर नाही केलं, पण जसं त्यांनी आपण सांगितलं की स्मार्ट बॉम्बही आलेले आहेत, स्काल्प बॉम्बही आलेले आहेत, तर हे जे बॉम्ब आलेले आहेत त्याच्यामुळे लोकांना एक प्रकारचं भय निर्माण झालं आहे पाकिस्तानी लोकांच्या मनामध्ये की तिथे काय होत आहे आणि इंडियापाशी काय आहे.
हम्म
तर हे जे टेक्नॉलॉजिकल वॉरफेअरमध्ये आपण पहिल्यांदा पाऊल ठेवलेलं आहे, त्याच्या आधीपर्यंत आपण नेहमी त्यांच्या घरात जाऊन त्यांना मारायचो.
हो.
बालाकोटमध्ये आपण हल्ला केला होता तेव्हा आपण टार्गेटवर गेलेलो होतो आणि यावेळेला टार्गेटवर न जाता कुठल्याही प्रकारचा LOC cross न करता आपण हा हल्ला केलेला आहे. कारण आम्हाला हे रायडर देण्यात आलं होतं की पाकिस्तानच्या आतमध्ये जायचं नाही, नाहीतर मग जे आहे त्यांचं बहावलपूर हा जास्तीत जास्त दूर असलेलं टार्गेट होतं, जे 100 किलोमीटर आहे आणि जवळात जवळ जे होतं ते 20 ते 22 किलोमीटरचं होतं.
हम्म. हो
त्यामुळे याचा डिस्टन्स पहा तुम्ही किती वेगळं वेगळं आहे.
हो
तुम्ही हे प्रत्येक ठिकाणी कुठल्या दऱ्याखोऱ्यांमधनं जावं लागतं. तर हे सगळे जेव्हा प्रकार होतात तेव्हा त्याला भयंकर मोठ्या कोऑर्डिनेशनची जरूर असते आणि हे कोऑर्डिनेशन आम्ही केलं आहे. का करू शकलो? कारण आम्हाला तेवढा वेळ देण्यात आला होता.
हो
गव्हर्नमेंटने आम्हाला प्रेस नाही केलं की तुम्ही लगेच ऍक्शन घ्या. आपल्या त्या जनतेने आणि इथल्या विपक्षांनी सरकारची खिल्ली सुद्धा उडवायला सुरुवात केली होती की 15 दिवस झाले, 10 दिवस झाले, काही ऍक्शन घेत नाही आहे, नुसते युट्यूब कॅन्सल करून काय होतं किंवा बाकीचं एक नदीचं पाणी तोडून काय होतं, त्याचा प्रभाव 6 महिन्यानंतर पडणार आहे वगैरे वगैरे ज्या वल्गना विपक्षांनी केल्या होत्या किंवा असंतुष्ट आत्म्यांनी केल्या होत्या त्या सगळ्या खोट्या ठरलेल्या आहेत.
हम्म. हो
आणि सरकारने जो आम्हाला टाइम दिला, आमच्यावर जो विश्वास टाकला त्याचा आम्ही चीज केलं आणि त्याच्याकरता लष्कराचं अभिनंदन करावं तेवढं कमीच आहे. आर्मी म्हणा, नेव्ही म्हणा, एअरफोर्स म्हणा, त्याच्यामध्ये ऍक्शन झाले तर नेव्हीचा काहीच हात नसेल असं नाही आहे, कारण नेव्हीचाही हात असणार आहे.
जी. हम्म.
कारण 1:30 वाजता जर फायरिंग आपण हल्ले केले तर कदाचित इकडे काही प्रतिसाद न देऊ शकल्यामुळे पाकिस्तानने जर समुद्रामधनं यायचा ट्राय केला असता गुजरात कोस्टवर तर आपल्याला प्रॉब्लेम झाला असता. तो नेव्हीने नॅचरली हाणून पाडलेला आहे, त्यांचा प्रेझेन्सच तिथे त्यांच्या कामी आलेला आहे.
जी जी. मात्र अभयजी, यावेळेस पुन्हा एकदा भारत पाकिस्तानमध्ये घुसलेला आहे, 100 किलोमीटर आतमध्ये घुसलेला आहे, त्यामुळं भारतानं पाकिस्तानला पाकड्यांना उघडं तर पाडलेलंच आहे, मात्र इशारा सुद्धा दिलाय.
मला ऐकून नाही आलं सर, 1-2 मिनिटं मला ऍडजस्ट करून घेऊ द्या.
आवाज येतोय माझा तुम्हाला? आवाज येतोय?
हा, आता येत आहे सर, बोला.
हा अभयजी, यावेळेस पुन्हा एकदा भारत पाकिस्तानमध्ये आतमध्ये घुसलेला आहे, 100 किलोमीटर आतमध्ये घुसलेला आहे आणि त्यामुळं भारतानं पाकिस्तानला फक्त उघडच नाही पाडलेलं तर इशारा सुद्धा दिलाय.
अगदी बरोबर आहे. कुठल्याही देशामध्ये जेव्हा तुम्ही जाता आणि त्यांच्या 100 किलोमीटर आतमध्ये जाऊन त्यांच्यावर हल्ला करता, एवढंच नाही तर बहावलपूरमध्ये जे काही हाती बातम्या येतात आहेत त्याच्यामुळे त्यांचे सगळे गेलेले आहेत. 3-4 मुदिरकेमध्ये आणि बहावलमध्ये तिथे लष्करचे आणि जैश ए मोहम्मद दोघांचे मोठे मोर्चे गेलेले आहेत. मुख्य म्हणजे जी बातमी हाती येते आणि जी पिक्चर्स येतात आहेत अझर मेहमूदची, त्याच्याप्रमाणे त्याच्या घरचे 14 लोक त्या हल्ल्यामध्ये ठार झालेले आहेत.
हो
तर एक पूर्ण फॅमिली त्याची डिस्ट्रॉय झालेली आहे. He has almost become mad. आणि आता तो जैश ए मोहम्मदला कसा काय कंट्रोल करेल हा एक फार मोठा प्रश्न आहे.
जी. दहशतवादी संघटना पाकिस्तानमध्ये आहे तर जगजाहीर झालेलं आहे आणि भारतानं मात्र तीनही लष्कर ए तैयबा असेल, हिजबुल असेल किंवा जैश ए मोहम्मद असेल, तीनही ठिकाणी या त्यांच्या अड्ड्यांवर हल्ला केलेला आहे. अनेक दहशतवादी मारले गेलेत.
नाही, हा हल्ला जो झाला त्यावेळेला त्यांनी कुठल्याही प्रकाराचं त्याच्यामध्ये डिस्टिंक्शन नसेल केलेलं. त्यांना ते जे काही इंटेलिजन्स मिळालं त्या इंटेलिजन्सच्या अनुसार त्यांनी तिथे हल्ले केलेले आहेत. कारण हे 15 दिवस गोळा केलेले इंटेलिजन्स आहे. आपलं जे ग्राउंड इंटेलिजन्स आहे तेही त्यांनी घेतलेलं आहे, जे आपलं सॅटेलाइट इंटेलिजन्स आहे तेही घेतलेलं आहे, एअर इंटेलिजन्स आहे तेही घेतलेलं आहे. आपल्या मित्र देशांच्या सॅटेलाइटमधनं आपला जी काही खबर मिळालेली आहे, आपला अमेरिकेशी करार आहे, आपला ब्रिटनशी करार आहे, आपला फ्रान्सशी करार आहे, त्यांच्याकडनं जे आपल्याला मिळालेलं आहे इंटेलिजन्स, त्याच्यामुळे आपण एक पिन पॉईंट त्याचं लोकेशन ठरवू शकलो आणि त्याचे 8 फिगर कोऑर्डिनेट घेऊन तो आपण मॅपवर प्लॅन केला आणि त्या प्लॅनमधून आपला जे काही डेटा मिळाला तो डेटा आपण वॉरहेड्सच्या सेन्सर्समध्ये ट्रान्सफर केला. त्याच्यामुळे इतका ॲक्युरेट हल्ला झालेला आहे.
अभयजी, या हल्ल्याचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे आपले सगळे फायटर प्लेन हे सही सलामत पुन्हा भारतामध्ये आलेले आहेत. पाककडून काही वल्गना केल्या जातात की आम्ही हे फायटर प्लेन पाडलेले आहेत, मात्र सर्वच फायटर प्लेन हे सही सलामत भारतामध्ये परत आलेले आहेत. याकडे कसं पाहता?
हा, आपल्या लोकांनी इथनं हे म्हणजे आपण LOC पार केलेलीच नव्हती, त्याच्यामुळे त्यांची सेफ परत येण्याचा काही प्रश्न नव्हता. कारण आपल्याला पहिला रायडर हा टाकलेला होता त्यांनी की LOC cross करायची नाही.
हो.
त्यामुळे आपल्या विमानांनी जे केलं असेल ते स्टँड ऑफ डिस्टन्सवरनं केलं असेल. तर राफेल विमानं आलेली आहेत, तर राफेल विमानांच्या मध्ये साधारण 50 ते 60 किलोमीटर स्टँड ऑफ डिस्टन्सवरनं त्यांना फायर करता येतं. आणि जे आपले मिसाईल्स आहेत ते तर कुठेही जाऊ शकतात. आपल्याकडे शॉर्ट रेंज मिसाईल अग्नि 1च्या स्टाईलचे जे मिसाईल्स आहेत टाईपचे, त्याचा भयंकर मोठा साठा आहे. तर हे सगळे मिसाईल त्यांनी मारलेले आहेत. जी काही खबरमध्ये येत होती पाकिस्तानच्या मधनं की एकट्या बहावलपूरमध्ये 4 मदरशांवर जवळपास 6 का 7 मिसाईल पडलेले आहेत. तिथले लोक सांगत होते और सब कुछ बर्बाद हो गया, पाकिस्तान आर्मी क्या कर रही थी, उनको क्यों नहीं पता था वगैरे, त्यांचा आरडाओरडा चालू होता.
तर एक तुम्ही विचार करा की प्रत्येक ठिकाणी टार्गेटला किती अम्युनिशन पाहिजे, काय पाहिजे, किती त्यांच्या रेंजवर जायला पाहिजे, हे सगळं त्यांनी कॅल्क्युलेट करून मग हा स्ट्राईक झालेला आहे.
जी अभयजी, या ऑपरेशनला ऑपरेशन सिंदूर असं नाव दिलेलं आहे. पहलगाममध्ये ज्यावेळेस हल्ला झाला त्यावेळेस स्त्रियांना न मारता केवळ पुरुषांना मारलं गेलं होतं. त्यानुसार हे ऑपरेशन सिंदूर हे नाव किती समर्पक वाटतंय?
अगदी अतिशय समर्पक आहे, कारण मोदी स्वतः हिंदीमध्ये प्रवीण आहेत आणि त्यांनी हे सांगितलेलं आहे की आप लोगों ने मेरे बेटियों का सिंदूर, माथे का सिंदूर पोछा है, तो हम भी आपके बेटियों के माथे का सिंदूर पोछेंगे. आणि ते त्यांनी करून दाखवलं. मुस्लिम लोक सिंदूर लावत नाही ही गोष्ट अलाहिदा, पण त्याचा अर्थ तोच होता. आणि आपल्या इथले जे पीडित लोक होते, त्यांचे जे कुटुंबीय होते, त्यांच्या हृदयाला नक्कीच याच्यावरून दिलासा मिळाला असेल. कारण कुंकू किंवा सिंदूर याची आपल्या धर्मामध्ये अतिशय मोठी स्थान आहे आणि ते पुसल्या जाऊ नये ह्या नेहमी स्त्रियांचा ट्राय असतो की कधी हे पुसल्या जाऊ नये किंवा फिसकटू नये.
महत्व आहे. हा.
तर ते त्यांनी साबूत ठेवलं आणि पुढे या स्ट्राईकद्वारे त्यांनी हे केलेलं आहे की असला प्रकार आम्ही पुढे नाही होऊ देणार. आमच्या अजून ज्या बहिणी किंवा आया आहेत त्या आया बहिणींच्या माथ्यावरचं सिंदूर आम्ही याच्या पलीकडे पुसू नाही देणार दहशतवाद्यांना.
अभयजी, आता यापुढे पाक काही कुरघोडी करू शकतो का? कारण पाककडून अनेक वल्गना या हल्ल्यानंतर केल्या जात आहेत आणि पाकचा इतिहास पाहता तुम्हाला काय वाटतंय, पाक यानंतर काही कुरघोडी, भारतावर काही हल्ला असं काही करू शकतो?
नक्कीच करायला आहे. भारतावर हल्ला पाकिस्तानचा होणारच आहे यात काही शंका नाही आहे. कारण त्यांना आपली इमेज जी आहे ती पाकिस्ताननी जनतेच्या नजरेमध्ये वर करायची आहे.
हो
ऑलरेडी त्यांनी जाफर एक्सप्रेसमध्ये जो हल्ला बलुचिस्तान आर्मीने केला होता त्याच्यात 214 त्यांचे सैनिक मारले गेले होते. तिथे आता त्यांचे जवळपास 250-300च्या वर मुजाहिदीन मारल्या गेलेले आहेत. जवळपास 300च्या 400च्या वर घायल झालेले असतील आहे, जखमी झालेले असतील आहे.
हो.
एवढा मोठा लॉस सहन केलेला आहे. आणि आपण स्वतः पाहिलेलं आहे की आपल्याकडे जे काही त्यांचे फीडबॅक आलेले आहेत किंवा रील्स आलेले आहेत त्याच्यामध्ये पाकिस्तान आर्मीला किती लोक तिथे शिव्या देतात आहेत. तर त्याप्रमाणे त्यांची जी इमेज आहे ती त्यांना आता वर करायची आहे की अगर इंडिया ने हमारे ऊपर हल्ला किया तो हम भी उनके ऊपर में हमला करेंगे.
हम्म
त्याप्रमाणे काही ना काही तर ऍक्शन ते घेणार. आणि त्या दृष्टीने जी आज प्रॅक्टिस झालेली आहे मॉक ड्रिलची, ती जनतेने सिरियसली घ्यायला पाहिजे, ती प्रशासनाने सिरियसली घ्यायला पाहिजे.
हम्म
ज्या काही कमी पेशी आहेत, खास करून फायरच्या आणि इमारत पडल्यानंतर काय करायचं, जर बॉम्बिंग झालं तर काय करायचं, ब्लॅकआउटमध्ये काय करायचं आणि कॅज्युअलिटी इव्हॅक्युएशन कसं करायचं, फर्स्ट एड कसं करायचं, त्याच्या 5 गोष्टी आहेत त्याच्याकडे जनतेने लक्ष देणं जरुरी आहे. ही जर आपण कम्प्लिसन्सी ठेवली की आपण एक सक्सेसफुल स्ट्राईक केलेला आहे, त्यामुळे आपल्याला याची काही गरज नाही.
जी.
कारण मी जे काही थोडासा त्याचा एक हे पाहिले, रील्स पाहिले, पुणा आणि मुंबईमध्ये जे काही प्रॅक्टिसेस झाले आहेत तिथे लोक पार्टिसिपेट न करता जे लोक तिथे डेमॉन्स्ट्रेशन देत होते त्यांच्याकडे पाहून हसत होते की काय वेडेपणा करतात आहेत, आणि काही लोक त्याचे रील्स घेत होते, एकमेकांना टाळ्या देऊन हसत होते.
हम्म हम्म
तर असं करून फायदा नाही, कारण आज ना उद्या तुमच्यावर ही वेळ येईल, त्यावेळेला जर तुम्ही आत्ता असाल तर तेव्हा रडाल.
जी. अभयजी, तुम्ही म्हटल्याप्रमाणे पाक काहीतरी कुरघोड्या करू शकतो, हल्ला सुद्धा करू शकतो. या सर्व पार्श्वभूमीवर भारत तर तयार आहेच, मात्र आणखी काय काळजी घ्यायला पाहिजे?
काळजी आपण अशी घ्यायला पाहिजे की लष्कर तर सीमेवर तयार आहे, आपल्या अँटी एअरक्राफ्ट डिफेन्सेस तयार आहेत, पण जसं आपण आतमध्ये पाकिस्तानला बिना चाहूल लावू देता घुसलो, किंवा एक लक्षात ठेवा की आजकालचं वॉरफेअर इतकं प्रगत झालेलं आहे की येमेनहून फायर केलेलं मिसाईल
हम्म हम्म
इस्रायलमध्ये त्यांच्या राजधानीच्या एअरपोर्ट जवळ पडलं आणि त्यांच्याकडे 2 मोठे अँटी एअरक्राफ्ट सिस्टीम होती, एक आयर्न डोमची आणि दुसरी अमेरिकेने त्यांना दिलेली थाडची. ते भेदून जर एक मिसाईल जाऊ शकतं तर आपल्याकडचं एअर डिफेन्स जे आहे ते भेदून सुद्धा मिसाईल येऊ शकतात. त्यामुळे आपल्याला अजिबात निष्काळजीपणा करून चालणार नाही. लष्करचं आपलं असेलच, पण काही नियर मिसेस जे असतात ते आपल्याला ऍक्सेप्ट करावे लागतील आहे आणि त्याप्रमाणे आपल्याला आपली स्ट्रॅटेजी आखावी लागेल.
जी. अभयजी, काही वेळापूर्वी संरक्षण मंत्री सोबतच मुख्यमंत्री Devendra Fadnavis हे दोघेही म्हटलेले आहेत की या दहशतवाद विरोधी कारवाईमध्ये संपूर्ण जग हे भारतासोबत आहे. हे भारतासाठी किती महत्त्वपूर्ण आहे?
हा एक आपला राजनैतिक विजय आहे.
हम्म
दोन गोष्टी झालेल्या आहेत. परवाच्या दिवशी संध्याकाळी जेव्हा सिक्युरिटी काउन्सिलची मीटिंग झाली त्यावेळेला आपला निषेध करावा सिक्युरिटी काउन्सिलनी, याकरता पाकिस्तान जो 15वा मेंबर आहे आणि चीन जो परमनंट मेंबर आहे आणि तुर्की जो परमनंट इन्व्हायटेड मेंबर आहे, अशा 3 मेंबरनी 15 पैकी आपल्या अगेन्स्टमध्ये ठराव आणायचा ट्राय केला.
हम्म हम्म
पण ज्या लोकांना असलियत माहिती होती किंवा ज्यांना काय होत आहे ते माहिती होतं, त्या लोकांनी त्यांचा हा ठराव हाणून पाडला. उलट त्यांनी पाकिस्तान आणि चीनला फटकारलं आणि त्यांनी सांगितलं की भारत जर दहशतवादाविरुद्ध लढतो आहे तर त्याचा निषेध करायचा आम्हाला काही अधिकार नाही आहे, कारण United Nation is also committed toward eradication of the terrorism. तर ही एक आपल्याला राजनैतिक विजय मिळाला आहे. आता हा का मिळाला, तर जयशंकरनी हे युद्ध सुरू व्हायच्या आधी आणि पहलगामच्या हल्ल्यानंतर ते 34 देशाच्या राजदूतांना बोलावून तिथे ब्रीफिंग केलं होतं आणि स्वतः मोदी इतर देशांच्या राष्ट्रप्रमुखांशी बोलले. त्याचा याच्यावर फार मोठा परिणाम झालेला आहे. जसा जो प्रकार, जो प्रयास इंदिरा गांधींनी 71च्या वॉरमध्ये केला होता, पण त्या सक्सेसफुल नव्हत्या झाल्या, पण यावेळेला मात्र मोदी सक्सेसफुल झालेले आहेत. त्यावेळेला एक रशिया सोडला तर पूर्ण जग आपल्या अगेन्स्ट होतं. यावेळेला फक्त चीन, तुर्किस्तान आणि अझरबैजान सोडलं तर पूर्ण जग आपल्या बाजूने आहे. हा एक पूर्ण पलटलेला चित्र आहे, त्याच्याकरता आपल्याला अभिमान वाटला पाहिजे.
जी अभयजी, जैश ए मोहम्मदचा मोरख्या मसूद अझहर याचं संपूर्ण कुटुंब मारलं गेलेलं आहे. मसूद अझहर हा सुद्धा मेला असेल का की जिवंत असेल?
असं आहे की याची आतापर्यंत कोणी पुष्टी केलेली नाही की अझर जिवंत आहे, हाफिज जिवंत आहे का नाही.
हम्म
पण हाफिज मरण्याचा काही चान्स नाही आहे, कारण 3 दिवसापूर्वी हाफिजने आपली जी कमांड होती ती आपल्या मुलाकडे दिली आणि हाफिजला ISIने दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट केलेलं होतं. अझर महमूदचं कोणाला कल्पना नाही आहे की तो आपल्या फॅमिली बरोबर होता की नाही, पण त्याची जे काही फोटो आलेले आहेत पाकिस्तान टीव्हीवर आणि फॉरेन टीव्हीवर, त्याच्यामध्ये तो रडताना दाखवलेला आहे.
हम्म हम्म
याचा अर्थ असा की तो जगलेला आहे, पण जगल्यानंतर एकाएकी एका दिवसात एका रात्रीमध्ये धडधाकट असलेले 14 कुटुंबियातले मेंबर जर नाहीसे झाले तर माणसाला किती मोठा मानसिक धक्का बसेल, तेवढाच मोठा मानसिक धक्का त्यालाही बसणार असणार, यात काही शंका नाही आहे.
हो जी अभयजी, शेवटाकडे येतो आपण. शेवटचा एक प्रश्न, या संपूर्ण हल्ल्यानंतर दहशतवादाला आळा बसेल की हे दहशतवादी पुन्हा भारतावर काही कुरघोड्या करण्याचा प्रयत्न करतील?
दहशतवादाला पूर्ण आळा बसणार नाही, कारण दहशतवाद हा पॅन वर्ल्ड आहे.
हो.
हा अमेरिकेपासून सुरू झालेला आहे, तो मलेशियाच्या पर्यंत, चीनपर्यंत गेलेला आहे. चीन जर समजत असेल की इस्लामी दहशतवादाने त्याला काही धोका नाही आहे, तर ती त्याची मिसगिव्हिंग आहे.
हम्म
जे झिंजियांग प्रॉव्हिन्स आहे तो पूर्ण मुस्लिम डॉमिनेटेड प्रॉव्हिन्स आहे. तिथनं त्याच्या उईगीर जे मुसलमान आहेत ते सगळे चीनच्या अगेन्स्टमध्ये आहेत. अफगाणिस्तानची तालिबान, पाकिस्तानची तहरीके तालिबान पाकिस्तान, यांच्याशी मिळून ते केव्हाही चीनच्या विरुद्ध जाऊ शकतात. आणि आपल्या इथे जर त्याचा पॅन इस्लामिक खलीफतमध्ये उत्तर भारताचा समावेश आहे. ही खलीफत हे इजिप्तपासून ते मलेशियापर्यंत स्थापन करू इच्छित आहेत आणि काही पार्ट युरोपचा त्याच्यामध्ये जाणार आहे. जुनं जे ओटोमन एम्पायर होतं त्याचं एक्सटेन्शन हे असणार आहे. गजवाए हिंद, गजवाए मलेशिया, गजवाए फिलिपिन्स आणि गजवाए युरोप, नेदरलँड, नंतर इंग्लंड, याच्यामध्ये मुस्लिम लोकसंख्या पूर्ण वाढलेली आहे. तर हा जो प्रकार आहे हा होतच राहणार. त्यामुळे दहशतवाद हा चालेलच, आपल्या विरुद्ध नाही कोणाही विरुद्ध, कारण जे मुस्लिम नाही ते सगळे काफीर, मग ते ख्रिश्चन असो, बौद्ध असो, आपण असो किंवा इतर ट्राईबवाले असो किंवा आफ्रिकेतले लोक असो, निग्रो लोक असो, कोणी जरी असले तरी ते लोक काफीर आहेत, इन्क्लुडिंग चायना.
जी.
तर त्याच्यामुळे दहशतवाद हा समूळ नष्ट नाही होणार, पण भारतावर कमीत कमी पुढचे 2-3 वर्ष तरी कुठल्याही प्रकारचा मोठा हल्ला करायला हे दहशतवादी किंवा पाकिस्तानमधले दहशतवादी हे हिंमत करणारे, एवढं मात्र खरं.
जी. नक्कीच. जी अभयजी, धन्यवाद केलेल्या या अभ्यासपूर्ण विश्लेषणाबाबत.